इचलकरंजीतील गांधी चौकात सकल हिंदू समाजाच्या वतीनं लाक्षणिक उपोषण, लव जिहाद विरोधी कडक भूमिका शासनाने घेण्याची मागणी. इचलकरंजी शहरात लव जिहादच्या माध्यमातून हिंदू मुलींवर वाढत्या अत्याचाराविरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीनं महात्मा गांधी पुतळा येथे मंगळवारी दिवसभर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. शिवप्रसाद व्यास, सनतकुमार दायमा, प्रवीण सामंत, मंगेश मस्कर आणि भगवान खंडेलवाल या 5 हिंदुत्ववादी संघटनांच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी उपोषणामध्ये सहभाग नोंदवला.
यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीनं मागण्या करण्यात आल्या. त्यात इचलकरंजीमध्ये आता ताज्या घडलेल्या अतिप्रसंग घटनेतील धर्मांध जिहाद्यास कठोर शासन होऊन योग्य कायदेशीर कारवाई व्हावी. महाराष्ट्रात लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा. हे षडयंत्र करण्यासाठी धर्मांध लोकांना पैसे दिले जातात, ते कोठून येतात याचा शोध लावावा. अनधिकृतपणे होत असलेली धार्मिक बांधकामे रोखण्यात यावी. भारतीय न्याय व्यवस्थेला समांतर असणारे वक्फ बोर्ड बरखास्त करा. भारतीय संविधानातील तरतुदीनुसार धार्मिक शिक्षण हिंदूंना देता येत नाही, मात्र धर्माचे शिक्षण मदरसाच्या माध्यमातून मुस्लिम युवकांना देण्यात येतं. त्यातूनच कट्टरवाद, धर्मभेद वाढतो. त्यामुळे मदरशामधील धर्मांध शिक्षणावर बंदी आणावी. धर्मांध विरोधात कडक कायदा करावा. गोतस्करी ही संघटित गुन्हेगारी आहे, त्यामुळे मोक्का अंतर्गत कायद्याच्या धर्तीवर संघटित गोतस्करी प्रतिबंध कायदा करण्यात यावा. तसेच सराईत गोतस्करी करणाऱ्यांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करून त्यांना तडीपार करण्यात यावं. धर्मांध अल्पवयीन मुलांच्याकडून मुद्दामहून हिंदूंच्या भावना दुखावतील असे स्टेटस ठेवले जातात. त्यांच्या आई-वडिलांवर गुन्हे दाखल करून असे करण्यास भाग पाडणाऱ्या शक्तीचा छडा लावावा. हिंदू तरुणांवर आंदोलनात व विनाकारण दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत. सर्वच पंचक्रोशीमध्ये मस्जिदवरील भोंग्यांचा आवाज नियंत्रणात नसल्यामुळे ध्वनी प्रदूषण होऊन सामान्य नागरिक, शाळा, दवाखाना, न्यायालय यांना त्रास होत आहे. अशा भोंग्यांवर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी. छत्रपती शिवरायांच्या गड आणि दुर्गावरील इस्लामी अतिक्रमण हटवावे. समान नागरिक कायदा महाराष्ट्रात लागू करावा आदींचा समावेश होता. उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण दिवसभर हिंदुत्ववादी संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, युवती, नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.